आज गुरुवार एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. यहुदियांचा राजा हेरोद ह्याच्या दिवसात अबियाच्या वर्गातील जखऱ्या नावाचा कोणी एक याजक होता. त्याची पत्नी अहरोनच्या कुळातील असून तिचे नाव अलीशबा होते. ती उभयता देवाच्या दृष्टीने नीतिमान होती आणि प्रभूच्या सर्व आज्ञा व विधी पाळण्यात निर्दोष होती. अलीशबा वांझ असल्यामुळे त्यांना मूलबाळ नव्हते. उभयता वयातीतही झाली होती. एकदा जखऱ्या आपल्या वर्गाच्या अनुक्रमाने देवापुढे आपले याजकाचे काम करीत असता याजकपणाच्या परिपाठाप्रमाणे प्रभूच्या पवित्र स्थानात जाऊन धूप जाळण्याचे काम त्याच्याकडे आले. झूप धूप जाळण्याच्या वेळेस लोकांचा सर्व समुदाय बाहेर प्रार्थना करीत होता. तेव्हा प्रभूचा दूत धूपवेदीच्या उजव्या बाजूने उभा राहिलेला त्यांच्या दृष्टीस पडला. त्याला पाहून जखऱ्या अस्वस्थ आणि भयभीत झाला. देवदूताने त्याला म्हटले, जखऱ्या, भिवू नको, कारण तुझी विनंती ऐकण्यात आली आहे. तुझी पत्नी अलीशबा हिच्यापासून तुला मुलगा होईल आणि तू त्याचे नाव योहान ठेव. त्याच्या जन्माने तुला आनंद होईल आणि उल्हास वाटेल आणि पुष्कळ लोक हर्ष करतील, कारण तो प्रभूच्या दृष्टीने महान होईल. तो द्राक्षरस आणि मध कधीच प्राशन करणार नाही आणि आपल्या मातेच्या उदरापासूनच तो पवित्र आत्म्याने परिपूर्ण असेल. तो इस्रायलच्या संतानातील पुष्कळास त्यांचा देव प्रभू याच्याकडे वळवील. बापांची अंतःकरणे मुलांकडे आणि आज्ञाभंजक लोकांना नीतिमान जनांच्या ज्ञानाकडे वळवून प्रभूसाठी सिद्ध प्रजा तयार करावी म्हणून तो एलियाच्या आत्म्याने आणि सामर्थ्याने त्याच्यापुढे चालेल. तेव्हा जखऱ्या देवदूताला म्हणाला, हे मी कशावरून समजू? कारण मी म्हातारा आहे आणि माझी पत्नीही वयातीत आहे. देवदूताने त्याला उत्तर दिले, मी देवासमोर उभा राहणारा गाब्रिएल आहे आणि तुझ्याबरोबर बोलावयास व ही सुवार्ता तुला कळवावयास मला पाठवण्यात आले आहे. पहा, हे घडेल त्या दिवसापर्यंत तू मुका राहशील, तुला बोलता येणार नाही, कारण यथाकाली पूर्ण होतील अशा माझ्या वचनांवर तू विश्वास ठेवला नाही.
इकडे लोक जखऱ्याची वाट पाहत होते आणि त्याला पवित्रस्थानात उशीर लागल्यामुळे त्यांना आश्चर्य वाटले. तो बाहेर आल्यावर त्याला त्यांच्याबरोबर बोलता येईना. तेव्हा त्याला पवित्रस्थानात दर्शन झाले आहे असे त्यांनी ओळखले. तो त्यास खुणा करीत होता आणि तो तसाच मुका राहिला. मग त्याच्या सेवेचे दिवस पूर्ण झाल्यावर तो आपल्या घरी गेला. त्या दिवसानंतर त्याची पत्नी अलीशबा गर्भवती झाली आणि पाच महिने एकांतात राहिली. ती म्हणत असे की, प्रभूने माझ्याकडे पाहिले आणि लोकात माझा होणारा अनादर दूर करण्यासाठी त्याने माझ्यासाठी असे केले. चिंतन. वांझ म्हणून तारुण्य घालवलेल्या दोन वयस्कर स्त्रियांना त्यांच्या ध्यानीमनी नसलेला संदेश देण्यात आला आहे. पहिल्या वाचनात व दुसऱ्या वाचनात त्यांच्या पतींची नावे अनुक्रमे मानोआ आणि जखऱ्या अशी देण्यात आली आहेत. पहिल्या वाचनात सॅमसनच्या जन्माविषयी सांगण्यात आले आहे, पण त्यासाठी सॅमसनच्या आईला पथ्य पाळावे लागले. तिला सांगण्यात आले होते त्याप्रमाणे ती मादक पदार्थ अथवा मद प्याली नाही. आपल्या मुखात मध न घालता तिने एका सामर्थ्यशाली व्यक्तिमत्वाच्या जन्माची तयारी केली. आजच्या शुभवर्तमानामध्ये आपण पाहतो की जखऱ्याला सलग नऊ महिने मौन पाळावे लागले. ते पथ्य पाळून त्याने त्याच्या घरात जो त्याच्या मुखाने व शब्दांनी सामर्थ्यशाली बनला अशा एका सर्वश्रेष्ठ प्रवक्त्याच्या आगमनाची तयारी केली. जखऱ्याच्या मनात शंका आली होती. शंका जन्माला आली की आशा दुर्बळ होते व आशा दुर्बळ झाली की श्रद्धा दुर्बळ होते. आजच्या वाचनांतून दोन वांझ स्त्रियांची उदाहरणे आपल्यासमोर ठेवून आपणास परमेश्वराच्या सामर्थ्याचे दर्शन घडवण्यात आले आहे. परमेश्वरावर श्रद्धा ठेवणे हा या वाचनाचा केंद्रबिंदू आहे. आपला विश्वास असला पाहिजे की परमेश्वराला काहीच अशक्य नाही.